ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज स्वतःसाठी मोठे स्वप्न पाहण्याची वेळ आहे. तुम्हाला जीवनात काय करायचे आहे त्याची तुम्ही सूची तयार करा. या दिशेने केलेले प्रयत्न खूपच लाभदायक होतील. आजच तुमच्या जीवनातील लक्ष्याकडे तुम्ही काम करण्याचे प्रयत्न सुरू करा.
मेष राशी रोमांस.
आज तुम्ही आपल्या जीवनसाथीदाराबरोबर किंवा होणाऱ्या जीवनसाथीबरोबर छोट्या मोठ्या प्रवासाला जाऊ शकता, ज्याने तुम्हाला तणावापासून मुक्ती मिळेल व आपण ती वेळ फोटो इत्यादी ठिकाणी व्यतीत करू शकाल.
मेष राशी करिअर.
आज तुम्ही तुमची बुद्धिमत्ता वापरून काम करा. जर तुम्ही ग्राफिक डिझायनर किंवा कलाक्षेत्राशी संबंधित असाल तर तुमची प्रतिभा आज उच्च पातळीवर आहे. आजचा दिवस अनेक चांगल्या संधी निर्माण करून देईल.
मेष राशी फायनान्स.
आर्थिक विषयामध्ये तुम्ही मोठा निर्णय घ्याल. बरोबर आणि योग्य निर्णय तुम्हाला इतरांच्या पुढे घेऊन जाईल. आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला काळजीपूर्वक ऐका व त्यावर अंमल करा. जर आपण शेअर बाजारामध्ये पैसे लावण्याचा विचार करत असाल तर हे काम सुरू करण्यासाठी हा चांगला दिवस आहे. जास्त पैसे लावण्याआधी बाजाराला नीट समजून घ्या.
मेष राशी हेल्थ.
आज तुमच्या आवडत्या व्यक्तीची प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे, पण जास्त काळजीची गरज नाही. त्यांची प्रकृती लवकरच ठीक होईल. त्यांना फक्त काही तपासण्या व मोकळ्या हवेत फिरण्याची आवश्यकता आहे. त्यांच्या सहवासात राहा व त्यांना धीर द्या, त्यामुळे त्यांच्यात उत्साह वाढेल.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आपल्या प्रियजनांशी मतभेद टाळा. बोलण्यावर ताबा ठेवा, कारण भांडणे होण्याचा संभव आहे. विचार करून बोला, बोलून विचारात पडू नका. त्यामुळे तुम्ही संकटांवर मात करू शकाल.
वृषभ राशी रोमांस.
आज आपल्या साथीदाराबरोबर वाद टाळा. आपण प्रेमाला महत्त्व देत असाल तर प्रेम वाढवण्यास प्रयत्न करा.
वृषभ राशी करिअर.
आज तुम्हाला नवीन कल्पना किंवा पर्याय डोक्यात येतील, पण त्याचा स्वीकार आज अजिबात करू नका. नव्या योजनांविषयी विचार करूनच निर्णय घ्या.
वृषभ राशी फायनान्स.
आर्थिक लाभ मिळेल. आज आर्थिक धोरणांवर चर्चा करून दीर्घकालीन ताळेबंद विकसित करा. परदेशी संस्था किंवा व्यक्तींशी असलेल्या संपर्कातून फायदा मिळेल असे संकेत ग्रहदशेतून मिळत आहेत. आर्थिक उद्दिष्टांचा पाठपुरावा करा. आज उचललेल्या पावलांचा भविष्यात फायदा होईल.
वृषभ राशी हेल्थ.
आपल्या त्वचेची भरपूर काळजी घ्या. आज तुम्हाला त्वचा विकार होऊ शकतात. बाहेर अथवा सूर्यप्रकाशात जाण्यापूर्वी स्वतःला झाकून बाहेर पडा. सूर्यदाहेपासून तुमची काळजी घ्या. सध्या तरी तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करू नका.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
जरी दुसऱ्याकडून कामे करून घेणार असाल तर त्यावर सतत लक्ष ठेवल्यास तुम्हाला शेवटी पश्चातापाची वेळ येणार नाही.
मिथुन राशी, रोमांस.
आज तुमच्या मनातील गोष्ट सांगण्यास तयार राहा, कारण आजचा दिवस हा तुमच्यासाठी प्रेम व्यक्त करण्यासाठी शुभ आहे. तुमचा साथीदार हा आज सकारात्मक प्रतिक्रिया देईल, त्यामुळे तुम्हा दोघांचाही दिवस आनंदात जाईल.
मिथुन राशी, करिअर.
तुमचा स्वतःचा व्यवसाय असल्यास कर्मचाऱ्यांवरून काही समस्या येतील. कर्मचारी कपातीचा निर्णय घेताना कडक धोरण घ्या. आजच्या समस्या आजच सुटतील.
मिथुन राशी, फायनान्स.
एखादी मोठी व्यावसायिक संधी समोर येईल, फायदा घ्या. चांगले संपर्क होतील. व्यवसायात भागीदारी करणार असाल तर फायदा होईल, परंतु भागीदार योग्य निवडा.
मिथुन राशी, हेल्थ.
आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस उत्तम आहे. आज विशेष उत्साह जाणवेल. सोफ्यात बसून राहण्यापेक्षा आवडीचा शारीरिक व्यायाम करा.
कर्क राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही नवे नाते बनवण्यासंबंधी पावले उचलाल. तुमचा हा नवीन मित्र तुमच्या बिकट समयीसुद्धा तुम्हाला साथ देईल. तुम्हाला असा मित्र लाभल्याने भाग्यवान वाटेल. तेव्हा तुम्ही परमेश्वराचे आभार मानाल.
कर्क राशी, रोमांस.
प्रणयाच्या बाबतीत समोर दिसते तसे असेलच असे नाही, याची जाणीव ठेवा. आज तुम्हाला विवाहबाह्य संबंधांचा मोह होत असेल तर शांतपणे एका ठिकाणी बसून विचार करा. तुमच्या जोडीदाराबद्दलच्या तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी आठवा. अखेर तुम्हा दोघांनाही दीर्घकालासाठी फायद्याचा ठरेल असाच निर्णय घ्या.
कर्क राशी, करिअर.
आपल्या कार्यात सहकाऱ्यांना सामावून घेण्यासाठी बैठका व अन्य समूह कार्यक्रम घ्या. कामाबद्दल अपेक्षा सांगा. सर्व मिळून चांगले काम करण्याचा विश्वास द्या.
कर्क राशी, फायनान्स.
तुम्ही जर व्यवसायात असाल तर तुमच्यासाठी आजचा दिवस महत्त्वपूर्ण आहे. नवीन कामे तुमच्याजवळ येतील व असलेली कामे संपवण्याच्या मार्गावर असतील. जर तुम्ही राजकारणात गुंतलेला असाल तर आज तुमच्यासाठी मोठी संधी उपलब्ध असेल.
कर्क राशी, हेल्थ.
अनावश्यक तणावाने रक्तदाब वाढेल. निराशा दूर ठेवून आपण सकस आहार घेणे चालू ठेवावे. स्वतःहून औषध घेणे टाळा. आरोग्याबाबत टीप घ्या.
सिंह राशी, ओव्हरव्ह्यू.
आज भाग्यसुद्धा तुम्हाला मदत करेल. स्वतःवर विश्वास ठेवा. आज आपल्याला साहस आणि नशीब दोघे मिळून यशप्राप्ती होईल. आज आत्मनिर्भरता व आत्मविश्वास यांचा दिवस आहे, जेव्हा तुमचे निर्णय इतर निर्णयांपेक्षा महत्त्वाचे आहेत.
सिंह राशी, रोमांस.
तुम्ही प्रेमात पडल्याचे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही दोघे एकमेकांसाठी बनल्याचे लक्षात येईल. नातेसंबंधांची काळजी घ्या.
सिंह राशी, करिअर.
आज तुम्हाला मान सन्मान मिळेल. तुम्ही आणि तुमचे सहकारी यशाची कमान चढत जाल. हे सर्व सकारात्मक विचारांमुळे घडले आहे. तुम्ही इतरांना मदत केली, त्यामुळेच हे यश मिळत आहे.
सिंह राशी, फायनान्स.
ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांच्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. व्यवसायाच्या निमित्ताने आपल्याला भटकावे लागेल, पण त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आपले ध्येय गाठण्यासाठी कष्ट करा, प्रयत्न करा. आपल्या नवीन प्रकल्पांमध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा उपयोग करा. अनुभवी व्यक्तींचे सल्ले घ्या.
सिंह राशी, हेल्थ.
विनाकारण भीती व चिंता याने राग येण्याचा संभव आहे. माहीत नसलेल्या गोष्टींसाठी काळजी करू नका. सत्य परिस्थितीकडे लक्ष द्या. मन शांत ठेवण्याच्या पद्धती वापरा.
कन्या राशी, ओव्हरव्ह्यू.
फक्त रागावर नियंत्रण ठेवा व त्रास टाळा. जर आज तुम्ही सामाजिक समारंभ जाण्याचा विचार करीत असाल तर जरूर जा आणि त्याचा फायदा म्हणून तुम्ही आनंद लुटा. आजकाल जो तणाव निर्माण होत असेल तो तुम्ही योग्य रीतीने व समजूतदारीने संपवण्याचा प्रयत्न करा. मानसिक शांती प्राप्तीसाठी तुम्ही बाहेर फिरण्यास जाणे किंवा पुस्तक वाचणे असे उपाय करू शकता.
कन्या राशी, रोमांस.
मागील काही दिवसात तुमचे जीवन नवीन जोडीदार किंवा गुपचूप प्रेमसंबंध यांनी भरलेलं आहे. आज ही स्थिती कायम राहील. या दिवसांना पाहून प्रेमाबद्दल किंवा या संबंधांबद्दल काही सांगता येणार नाही असे वाटेल, पण तुम्ही मजा कराल.
कन्या राशी, करिअर.
विपणन क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी आजचा दिवस चांगला जाईल. आव्हाने स्वीकारल्याचे फळ तुम्हाला मिळेल. या आशाबरोबरच धन, प्रसिद्धी आणि मानसिक आधारही मिळेल.
कन्या राशी, फायनान्स.
आज उत्पन्नापेक्षा खर्चच जास्त होईल. अनावश्यक खरेदी टाळा.
कन्या राशी, हेल्थ.
आज तुम्हाला शीघ्रकोपीपणा जाणवून लहान लहान गोष्टींवर राग येईल. स्वपरीक्षेने तुम्हाला रागावर व तणावावर नियंत्रण ठेवता येईल व इतर दुखावले जाणार नाही. नकारात्मक ऊर्जा जाणवून तुम्ही तणावाखाली असाल तर तुम्ही त्याचा स्वीकार करण्यात काहीही चूक नाही. त्यामुळे ऊर्जा परत वाढेल. इतरांना तुमच्या मूड बदलण्याचा फायदा होईल.
तूळ राशी, ओव्हरव्ह्यू.
तुमच्यापैकी जे लोक परिवारापासून दूर राहतात त्यांच्यासाठी ही उत्तम वेळ आहे. या वेळेचा उपयोग तुम्ही तुमच्या जुन्या चांगल्या आठवणी ताज्या करण्यासाठी करा. तुमच्या या वागण्यामुळे परिवारजन व मित्र यांना खूप आनंद होईल व त्या बदल्यात ते तुम्हाला स्नेह देतील. यावेळी तुम्हाला तुमच्या परिवारजनांबरोबर वेळ घालून तुम्हाला सुद्धा लाभ होईल.
तूळ राशी, रोमांस.
आपल्या वैवाहिक जीवनातील गैरसमज आपली आईच सोडवू शकत असल्याने अवघड समस्या सोप्या भाषेत तिच्यापुढे मांडाल. यासाठी तुम्हाला जरा जोडीदारापासून वेगळे राहावे लागेल.
तूळ राशी, करिअर.
आज तुम्हाला समूह उद्योगात सहभागी होण्याचा प्रस्ताव येईल. तसेच काही परिवाराकडूनही प्रस्ताव आल्यामुळे विचार करूनच निर्णय घ्या, कारण एकदा अशा व्यवसायात आल्यावर सोडण्याचा कोणताच मार्ग उरत नाही.
तूळ राशी, फायनान्स.
घरातील वाढत्या खर्चाबद्दल फार चिंता करण्याचे कारण नाही, कारण लवकरच तुमचे उत्पन्नही वाढेल. मोठ्या गुंतवणुकीवर लक्ष द्या. छोट्या मोठ्या नफा तोट्याकडे लक्ष देऊ नका.
गतवर्षीपेक्षा तुमचे उत्पन्न वाढणार आहे.
तूळ राशी हेल्थ.
जेवण बनवताना व गाडी चालवताना काळजी घेणे आवश्यक आहे, कारण आज अपघात होण्याची शक्यता आहे. आज आपल्या हालचाली जपून करा.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
दुसरे जर वादविवादात पडले तर तुम्ही त्यात पडू नका. जर तुमच्याशी नीट व्यवहार केला नाही तर तुम्ही तरी पण नम्रतेने बोला व तुम्हाला त्यातून वाट मिळेल. सगळे काही ठीक होईल. आज तुमच्या जीवनात गैरसमज होऊ शकतात, तेव्हा सावधानगी बाळगा. बोलण्याकडे लक्ष ठेवा, त्यामुळे मित्रांनी काही वाईट बोलणार नाहीत.
वृश्चिक राशी रोमांस.
आज आपल्या जोडीदाराला भेटण्यात प्रगती होईल. गाठ जरी पडली नाही तरी ती भविष्यात पडण्याच्या शक्यतेचा कार्यक्रम तुम्ही बनवाल.
वृश्चिक राशी करिअर.
प्रलंबित कामांना गती येईल. अशाच पद्धतीने काम सुरू राहण्यासाठी शांत डोक्याने निर्णय घ्या. तुमच्या तर्कबुद्धीने निर्णय घ्या, यश मिळेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
नवीन प्रकारची कल्पना घेऊन येणाऱ्यांपासून सावधान राहा. खास करून त्यांच्यापासून खरंच सावधान राहा ज्यांचे कुठल्या तरी परदेशी बरोबर भागीदारी असेल. कुठल्या तरी नवीन भागीदारीत नाहीतर आंतरराष्ट्रीय भागीदारीबरोबर आज विचार करा. नम्रतेने अशा प्रस्तावाला पुढच्या गोष्टीला टाळाटाळ करा व परत एकदा असा विचार करा की हा प्रस्ताव आपल्या फायद्याचा आहे किंवा नाही.
वृश्चिक राशी हेल्थ.
आज तुम्हाला शाकाहार करावासा वाटेल. जर तुम्ही मांसाहार संपूर्णपणे बंद करणार असाल तर उत्तम. शरीरात हलके अन्नपदार्थ दिल्याने ते चांगले राहते.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या मित्रांबरोबर नाचण्यात व्यस्त राहाल. ते तुमच्या घरीसुद्धा येऊ शकतात. त्यांचे स्वागत करा. त्यांना भेटल्याने तुमचा तणाव कमी होईल. त्यांच्याबरोबर तुम्ही तुमच्या जुन्या आठवणी ताज्या कराल व त्याने तुम्हाला आनंद होईल.
धनुराशी रोमांस.
जोडीदाराबरोबर जीवनाचा खूप आनंद घ्याल. सकारात्मक दृष्टिकोनातून भावनिकदृष्ट्या तुम्हाला आनंद मिळेल.
धनुराशी करिअर.
आज तुम्ही तुमचे काम व आवड यात संतुलन राखाल. सर्व विचारांना एकत्र करून चांगला उपयोग करा.
धनुराशी फायनान्स.
सर्व प्रकारची काळजी घेतल्यावर सुद्धा आपल्या मौल्यवान वस्तूंची आज चोरी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या, सावध राहा.
धनुराशी हेल्थ.
तुम्हाला आरोग्यासंबंधी लहान समस्या होऊ शकतात. सतत लहान मोठे त्रास होतील. जरी ते पटकन निदर्शनाला आले नाही तरी आपले लक्ष त्यावरून इतरत्र वळवत राहा.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
त्यामुळे तुमच्या कार्यालयातील वातावरण उत्तम राहील. एकमेकांवर दबाव टाकल्याने काही होणार नाही. एकमेकांच्या सहकार्याने सर्व काही सोपे होते व त्याचा योग्य परिणाम होतो. आज तो दिवस आहे की जेव्हा तुमचे अडलेले काम पूर्ण होतील. खास करून ती कामे ज्यांना पूर्ण करण्यास उच्च अधिकाऱ्यांची स्वीकृती लागते.
मकर राशी रोमांस.
आज तुम्हाला अशा व्यक्तींची मदत मिळेल जी तुमची काळजी करणारी, समजदार आणि संवेदनशील असेल.
या व्यक्तीबरोबर तुमचे जवळचे संबंध जुळण्याची शक्यता आहे. हातची संधी सोडू नका. आपल्या भावना मोकळेपणाने मांडा.
मकर राशी, करिअर.
आज तुम्हाला एका अपरिचित भागीदाराशी भागीदारी करण्याची संधी मिळू शकते. ही सर्वोच्च संधी नसली तरी विचार करा. तुमच्या मनातील गोष्टी भागीदारासमोर उघडपणे ठेवा.
मकर राशी, फायनान्स.
नवीन घर किंवा नवीन कार खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आज कर्जासाठी अर्ज करण्याचा दिवस आहे. आज कार खरेदी करण्यासाठी चांगला दिवस आहे. खरेदी करा, तारे तुमच्या बाजूने आहेत.
मकर राशी, हेल्थ.
आज तुम्हाला जर व्यायामशाळेत दाखल व्हायचे असेल व प्रकृती चांगली ठेवायची असेल तर त्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यांचा सल्ला तुम्हाला फक्त मार्गदर्शनच करणार नाही, तर तुम्हाला कोणते व्यायाम प्रकार तुमच्या शरीराला घातक ठरू शकतात ते सुद्धा सांगतील. व्यायामाला ब्रेक लागला असेल तर पौष्टिक आहार चालूच ठेवा, त्यामुळे तुमचे शरीर सदृढ राहील.
कुंभ राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला वाटेल की तुम्ही राग व चिंतेच्या पोटात जात आहात. तुमच्या जीवनातील वेगवेगळ्या क्षेत्रात होणारी संथ दौड पाहून तुम्ही थोडेसे हताश होण्याची शक्यता आहे. पण तुम्ही घाबरू नका, कारण त्याने तुम्ही किती पाण्यात आहात त्याची तुम्हाला कल्पना येईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या उद्देशाच्या प्राप्तीसाठी नवीन योजना आखाल.
कुंभ राशी, रोमांस.
आज जोडीदाराकडून तुम्हाला एक अप्रतिम वस्तू भेट मिळेल. त्याबद्दल कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त करा. तुमच्या प्रयत्नांनी संबंध अधिक दृढ होतील. आजच्या दिवसाची मजा लुटा.
कुंभ राशी, करिअर.
आजचा दिवस कार्यालयात अधिक व्यस्त असेल. अनेक प्रलंबित कामे असूनही वेळेअभावी ती पूर्ण होणार नाहीत, पण तुम्ही तुमच्या क्षमतांच्या जोरावर ते पूर्ण कराल. तुमच्या अधिकाऱ्यांची कामात मदत झाल्यास कामं सहज पूर्ण होतील व अनेक समस्या पूर्ण होतील.
कुंभ राशी, फायनान्स.
आजचा दिवस सर्व प्रकारच्या लोकांसाठी आर्थिकदृष्ट्या चांगला आहे, खास करून व्यापाऱ्यांसाठी. तुमचा व्यवसाय प्रगती करत आहे. तुम्हाला माहिती आहे यांचा कसा फायदा करून घेता येईल. तुम्ही आपल्या लक्ष्यापासून विचलित होऊ नका. तुम्ही तुमच्या कामाच्या बाबतीत प्रामाणिक आणि मेहनती आहात हे समोरच्याला तुमच्या एका भेटीतच कळून जाते.
कुंभ राशी, हेल्थ.
आज तुम्ही स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. आरोग्याच्या लहान मोठ्या समस्या भेडसावू शकतात. जेवणापूर्वी हात स्वच्छ धुवा.
मीन राशी, ओव्हरव्ह्यू.
अशा वेळेचा फायदा उठवत तुम्ही तुमच्या कामावर लक्ष देत ती वेळेवर पूर्ण करा. उच्च अधिकारी आज तुमचे काम करण्यात मदत करतील. जर तुमच्या कार्यालयात जर काही समस्या असतील तर तुम्ही त्या अधिकाऱ्यांना जरूर सांगा.
मीन राशी, रोमांस.
आज तुम्हाला स्वतःमध्येच डोकावून पाहण्याची संधी मिळेल. स्वतःच्या पूर्ण विकासासाठी काही चांगले निर्णय घ्यावे लागतील. आपल्या जोडीदाराच्या भावना समजून घेण्यासाठी मनापासून प्रयत्न करा.
त्यामुळे तुम्ही दोघे अधिक जवळ याल. तुम्ही एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न केलात तर तुमच्यातील प्रेम अधिक वाढेल.
मीन राशी, करिअर.
नवीन व्यावसायिक संबंधांना वाढवण्याच्या दृष्टीने आजचा दिवस शुभ आहे. पण नवीन व्यवसाय व संबंधांविषयी बोलणी करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या.
मीन राशी, करिअर.
जर तुम्ही कुठे गुंतवणूक करण्याच्या विचारात असाल तर आजचा दिवस लाभदायक ठरेल. कुठे जमीन खरेदीचा व्यवहार चालू असेल तर तो आज पूर्ण होईल. भविष्यात आपल्याला या व्यवहारापासून खूप फायदा होईल.
मीन राशी, हेल्थ.
जर तुम्ही खाण्यापिण्याचे शौकीन असाल तर आज तुमची पचनसंस्था चांगली असल्याने नवीन पदार्थ खाऊ शकता.